जय गजानन, नमस्कार. Welcome to Mission Fifty, our mid life momentum. So यावर्षी मी फिफ्टी होते, I am turning fifty आणि I am launching this journey called Mission Fifty. So काय आहे मिशन फिफ्टी एक्झॅक्टली? काही वेगळं नाही आहे. पन्नासहून अधिक मायक्रो हॅबिट्स, सूक्ष्मशा सवयी आपण स्वतःला लावून घ्यायच्या, सगळ्या चांगल्या सवयी अर्थात. आणि कारण मला असं वाटतं की ट्रान्सफॉर्मेशन जे होतं आपल्यामध्ये ते ना मेजर ओव्हरहॉल नसतं, म्हणजे असं काही मेजर चेंज नसतो. बारीक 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 गोष्टी, म्हणजे छोट्या छोट्या स्टेप्स घेणं, त्याच्यानी आपल्यामध्ये बदल होत जातात, राईट? सो तुम्ही खूपदा प्रयत्न केला की मला वजन कमी करायचं, तर अचानक भात किंवा एखादा फूड आयटम सोडून दिला किंवा कुठल्या गोळ्या घेतल्या किंवा you know medication weight लॉसचं किंवा अचानक कुठला तरी जिम जॉईन केला, त्यांनी होत नाही. कारण कधी कधी काय होतं, गेलेलं वजन परत येतं किंवा जे काही आपण काही डिसिजेससाठी हे करत असतो तर ते परत आलेले दिसतात. So we have to make sure that ह्या ज्या टायनी मायक्रो हॅबिट्स ज्या आपण डेव्हलप करणार आहेत त्या कायमस्वरूपी आपल्या आयुष्यात त्या काइंड ऑफ इन्कॉर्पोरेट झाल्या पाहिजे, म्हणजे ती आपली लाईफस्टाईल बनली पाहिजे. आणि ते सोपं नसतं, राईट? पण आपण इथे मिशन फिफ्टीमध्ये आपण काय करणार आहोत की दर आठवड्याला मी एक किंवा दोन सवयी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि त्या तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात सुरू करायच्या. आणि सिम्पल असेल, मे बी ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन खायचा, किती खायचा, कुठल्या प्रकारे खायचा ते मी सजेस्ट करेन, किंवा असा काहीतरी ब्रेकफास्ट खायचा की ज्याने पूर्ण दिवसभर एनर्जी रिटेन राहील, थकल्यासारखं होणार नाही, किंवा आपण असे काही स्ट्रेचेस करू की दोन मिनिटाचे ज्याने जॉईंट स्टिफनेस राहणार नाही, किंवा ब्रीदिंग किंवा श्वासाचे जे व्यायाम जे झोपायच्या आधी केल्याने जास्त शांत वाटेल, चांगली झोप लागेल, ते करणार आहोत. सो असे सिम्पल गोष्टी, किंवा दिवसभर माइंडफुल राहून मे बी ग्रॅटिट्यूड शोधलं की अरे काय काय चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर झाल्या आणि त्या आपण लिहून काढल्या आणि त्या एकमेकाबरोबर शेअर केल्या. सो अशा सिम्पल मायक्रो हॅबिट्स मी दर आठवड्याला तुम्हाला देईन आणि मग तुम्ही त्या स्वतःच्या आयुष्यात इन्क्लूड करायच्या. जर तुम्ही next six to seven months म्हणजे विचार करा हा पूर्ण वर्षभर हे केलं तर पन्नासहून अधिक अशा सवयी तुमच्या लाईफस्टाईलमध्ये येतील आणि तुमची लाईफस्टाईल हेल्थियर होईल, बेटर होईल, हॅपियर होईल. ओके, आपण तिथे चाललोय. सो मेजर असं काही करायचं नाही, छोटं छोटे छोटे चेंजेस स्वतःमध्ये करत चालायचे आहेत आणि ते आजपासनं किंवा नेक्स्ट वीकपासनं आपण सुरू करणार आहोत. पण आज काय करायचं आहे की तुम्ही ही जी गोष्ट आहे की ही फॉलो करायला तुम्हाला मला फॉलो करायला लागेल. आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. प्लीज मेक शुअर तुम्ही हे तुमच्या मैत्रिणींबरोबर, कलिग्स बरोबर, मित्रांबरोबर शेअर करा आणि तुम्ही ती तुमचा जर अख्खा ग्रुप तयार झाला तर तुम्हाला ह्या अशा सगळ्या गोष्टी करायला खूप मजा येईल आणि ऑफकोर्स आपलं सगळ्यांचंच आयुष्य हेल्दी होईल. तर माझी ही जर्नी किंवा माझी ही जी मिशन आहे मिशन फिफ्टी, माझी अशी खूप इच्छा आहे की कमीत कमी पन्नास लोकांच्या आयुष्यात हे बदल घडावे. सो ऑफकोर्स पाचशे किंवा पाच हजार झाले तर आनंदच आहे. त्यामुळे प्लीज मेक शुअर तुम्ही मला सपोर्ट कराल, कारण आपण सगळे मिळून बदलणार आहात. तर तुम्हाला वेगळं काही करायचं नाही आहे, ऑफकोर्स शेअर करायचं आहे आणि फॉलो करायचं आहे. ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला मिशन फिफ्टीमध्ये कुठल्या टाईपच्या सवयी इन्क्लूड करायला आवडतील तेही मला सांगा, कारण माझ्याकडे ऑलरेडी आहे. बघा, मी जी डायटिशियन किंवा वेलनेस कॉर्डिनेटर हे जे काम करते त्याच्यामध्ये मला बऱ्याचदा विचारलं जातं की ओ पन्नाशीला तुम्ही पाच पाच तास ढोल कसे वाजवू शकतात, किंवा मला हर्निएटेड डिस्क आहेत, म्हणजे स्लिप डिस्क आहेत मला, तर तुम्ही तरी ढोल कसा वाजवू शकता, किंवा ऑफकोर्स ज्या वयोगटामध्ये आत्ता आहे मग पेरिमेनोपॉज किंवा इमोशनल हॉर्मोनल काही प्रॉब्लेम्स होतात ते कसे हँडल केले. तर मला वाटतं की जे छोटे छोटे बदल मी माझ्या आयुष्यामध्ये केले आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ते सगळे ते बदल जेव्हा आपण आपल्या आयुष्यात इन्क्लूड करायला लागतो ते आपोआपच ओव्हरऑल एक हेल्थी, हॅपी आणि फिट आयुष्य होतं. पन्नाशी आली आहे म्हणजे असं काही नाही आहे की आपलं आयुष्य संपलं आहे. आपली बेस्ट हेल्थ मागे नाही तर आता इथून पुढे आहे, कारण आता आपण जे जगणार आहोत, जसं जगणार आहोत त्याच्यावरती आपले नेक्स्ट डेकेड्स ऑफ लाईफ अवलंबून आहेत. त्यामुळे आपल्याला नक्की ह्याचा विचार केला पाहिजे की ह्याच्या आधी कदाचित आपल्याला विचार करावा नसेल लागला की आपण कसे खातोय, किती वाजता झोपतोय, वर्कआउट करतोय की नाही, किंवा you know even family relations याच्याबद्दल. पण आता मला वाटतं आयुष्याच्या ह्या थ्रेशोल्डवरती आपल्याला हा विचार केला पाहिजे आणि मग तेच मिशन फिफ्टी एकमेकांशी आपण शेअर करणार आहे या मिशनमध्ये. त्यामुळे मिशन फिफ्टीला मला नक्की जॉईन करा. So let's join, let's thrive, welcome aboard.